ह्या कोकणात नाय कोण उपाशी रावचो, नाय कोण तापाशी रावचो. फक्त होई असा अंगात मेहनत आणि कला. ज्याच्या अंगात कला असा आणि मेहनत करूची हिंमत असा, तो ह्या कोकणात कधीच उपाशी रावाचो नाही, कधीच उपाशी रावाचो नाही. देवान तरच सगळी सोय करून ठेवलेली असा हयसर निसर्गात. ज्याच्या पदराक चार माडाची झाडां हत तेका मेहनत केल्यान तर खंय जावचीच गरज नाही. ज्याच्या पदराक चार कलमाची झाडां हत, पोपळीची चार झाडां हत, तेका सुद्धा फक्त होई ती मेहनत, होई ती मेहनत. आणि जीवन सुखी कसा तर असा. मुंबईसारख्या त्या धगधगीच्या जीवनात हातात मुठीत जीव घेवन चलाक होया, तसा हय नाय. ह्या कोकणात खंय फिरा, धोको नाय. आता ह्यो शेतीचो मळो असा. शेतकरी सगळे हळूहळू आता शेती करूक सुरुवात करतले. ह्यो मळो पूर्ण पाण्याखाली जाता. त्याच्या पाठी नदी, त्याच्या पाठी समुद्र. पावसात शेती जरी असली तरी हो पूर्ण मळो पाण्यान भरलो जाता. पण शेती करणारी शेती करततच. ती शेती होऊ देत नको होऊ देत, पण करूची टाकणत नाही, अशी हिंमतवान माणसं. हय कसा असा, चार लाकडा तोडून आणला तरी चूल पेटतली. मुंबईत गॅस संपलो तो उपाशी रावाक होया. संडासला संडास नसलो गावात तरी मळ्यात कोण गेलो तरी चलता, पण संडासचा बिल नाही भरला तर संडासला जावची मारामारी. अशी मुंबईची परिस्थिती आहे, पण ती कळणार आहे. तसाच भाजयेक पैसो नसलो मुंबईत तर गप्प बसाक होया, पण हय तसा नाय असा. हय होई ती भाजी निसर्गात तयार केलेली असा देवान. आणि म्हावऱ्या मच्छीक जर पैसो नसलो तर त्या नदीत गेला, एक कांडाळ टाकली, चार बोयटां आणली, नाहीतर चार खेकडे पकडून आणले तरी आमटी होतली. आणि बायकांचा काय, चार कोयते मारल्यानी, चार कालवां हाणल्यानी तरी आमटी जातली. म्हणजे पैशावर अवलंबून रावाक नको ह्या कोकणात. असो ह्यो आपलो सुखसमृद्धीन नटलेलो कोकण, कोकण.